लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. पंढरपूर येथील आर्य वैश्य कोमटी ज्येष्ठ नागरिक समितीच्या वतीने पूर्वीची पंढरपूरची वारी आणि आत्ताची पंढरपूरची वारी या विषयावरती ज्येष्ठ नागरिकांच्या आठवणीतून साकारण्यात आलेल्या एका अनोख्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या लहानपणीपासूनचे अनुभव सांगत भाग घेऊन सहभाग नोंदविला. यामध्ये प्रथम क्रमांक सुभाष गुज्जलवार, द्वितीय क्रमांक प्रभाकर कौलवार, तृतीय क्रमांक सुधाकर चौंडवार, चतुर्थ क्रमांक शिरीष पारसवार आणि विभागून प्रमोद पारसवार यांचा ज्येष्ठ नागरिक समितीतर्फे सत्कार करण्यात आला असून त्यांच्या लहानपणीच्या आठवणीतून जुनी पंढरीची वारी जाणून घेऊया त्यांच्या शब्दात.
महायोग पीठे तटे भीमरथ्या वरुण पुंडलिकाय सद्गुरु मनींद्रैः समागत्य तिष्ठं तमानंदगमनं परब्रह्मलिंगं बहिर्भावरंगं. पूर्वी वारीच्या काळामध्ये स्वच्छता नव्हती, टापटीप नव्हती आणि आजारपणाचा आजारपण होत होते. त्याकरता कॉलराची लस कंपल्सरी येणाऱ्या यात्रेकरूला व प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना दिली जात होती. शहरातील वस्ती प्रमाणात असल्यामुळे पाणी पुरवठा वगैरे व्यवस्थित होत होता आणि पाणी सगळ्याला व्यवस्थित पुरत होतं. स्वच्छता चांगली होती, सुशिक्षितपणा वाढला होता, राहण्याची सोयही चांगली होती. प्रत्येक घरी लोक यजमानकृती म्हणून वारसर भरायचे, म्हणजे यात्रेकरूला भरायचे आणि त्या उत्पन्नावर त्यांचं प्रपंच भागत होता. प्रत्येक हॉटेलमध्ये पुरी भाजी, भजे आणि चहाची व्यवस्था होती आणि अल्प दरामध्ये लोकांना त्याचा पुरवठा होत होता. त्यावेळेस एकाच वेळेस संपूर्ण येणाऱ्या भाविक भक्तांना दर्शन होत नव्हतं. त्याकरता चंद्रभागा स्नान, पुंडलिकाचं दर्शन, नगर प्रदक्षिणा आणि शिखराचं दर्शन एवढं जरी केलं तरी वारीची पूर्णता होत होती. पार्किंगची व्यवस्था होती, पण जेवढी पाहिजे तेवढी होत नव्हती आणि त्यावेळेस एवढे वाहनही खाजगी नव्हते. लोक येणारे रेल्वेने जास्त येत होते, रेल्वे आणि एस टी, आणि लोकांना त्याला समाधान मिळत होतं आणि लोक त्यावेळेस आनंदी होते. लहानपणी कापूर आणि डांबरगोळ्या विकल्या जात होत्या. त्याचबरोबर.
नमस्कार. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. नमस्कार, मी प्रमोद पारसवार, कोषाध्यक्ष, आर्यवैश्य कोमटी ज्येष्ठ नागरिक समिती, पंढरपूर.
वारी म्हटले की पंढरपूर हे समीकरण शेकडो वर्षापासून चालत आलेले हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. साधारणपणे माझ्या वयाच्या सातव्या वर्षाच्या पुढे म्हणजे एकोणीसशे पासष्ट सालच्या आसपास व त्याच्यानंतरच्या दहा ते पंधरा वर्षांच्या वाऱ्या व आत्ताच्या वाऱ्या यामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. पन्नास पूर् वर्षापूर्वी पंढरपूरमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांची संख्या जास्तीत जास्त एक लाख ते सव्वा लाख होती. त्यावेळेस पंढरपूरमध्ये ठराविक मठच होते, त्यामुळे सर्वच वाऱ्या आषाढी वारी सोडली तर चंद्रभागेच्या वाळवंटात भरत होत्या. मोठे मोठे तंबू तेथे बांधले जात होते व दिवसरात्र नामस्मरण केले जात होते. माझे घर हे नदी नदी नदीच्या जवळ असल्यामुळेच आम्हाला रात्रभर नामस्मरणाचा आस्वाद मिळत होता, त्यामुळे अत्यंत आनंद वाटत होता. पन्नास वर्षापूर्वी जवळपास म्हणजे आत्ताचे ज्ञानेश्वर दर्शन मंडप आहे त्या जागी मोठे दोन पत्राशेड होते. एका पत्राशेडमध्ये पुरुषाची बारी व दुसऱ्या पत्राशेडमध्ये बायकांची बारी असे त्यांची नावे होते. पन्नास वर्षापूर्वी बहुतेक आषाढी वारीच्या कालावधीमध्ये चंद्रभागा नदीला पूर येत होता. त्यावेळेस वाहतुकीसाठी फक्त एकच आपला जुना दगडी पूल होता. थोडेफार पाणी वाढले की दगडी पुला पाण्याखाली जात होता. त्यामुळे पलीकडे जायचे जनजीवन टोटली ठप्प होत होते. त्यामध्ये वारकऱ्यांना पलीकडे जाण्याकरता व स्थानिक लोकांना पलीकडे जाण्याकरता सर्रास नावांचा म्हणजेच आपल्या होड्यांचा उपयोग केला जात होता. तसेच नदीपलीकडे एक आत्ता जे पासष्ट एकराचे गेट आहे त्यासमोर बस स्थानक उभारणा करण्यात येत होते. त्या बस स्थानकाचे नाव त्यावेळेसपासून चंद्रभागा बस स्थानक असे पडलेले आहे. तसेच शेवटच्या तीन चार घाटावरून वारकऱ्यांची व स्थानिक लोकांची ये जा होडीतून पलीकडे करण्यात येत होती. जड वाहने म्हणजे त्यावेळेसच्या जीप, मोटारसायकली व अवजड वाहने, अवजड मटेरियल हे दोन भल्या मोठ्या होड्यातून आणले जात होते. त्या नावांना त्यावेळेस सरकारी नावा म्हणत होते. त्या बघण्याकरता आम्ही दररोज कुतूहलाने घाटावर जाऊन आमची मजा मस्ती बघत होतो.
मी सुभाष काशीनाथ गुज्जरवार. वारी आली म्हणजे आम्ही आनंदाने उड्या मारायचो. का तर आम्हाला वारीमध्ये सुट्ट्या मिळायच्या आणि सुट्ट्या मिळाल्या की आम्ही नामदेव पायरीपाशी जाऊन कापूर विकत असे आणि थोडी जरी विक्री आली तर आम्ही सांगत असे घरी जाऊन आम्हाला भरपूर पैसे मिळाले. तसेच आम्ही रिकाम्या काचेच्या बाटल्या, पाण्याला बाटल्या पाण्याला बाटल्या म्हणून ओरडून ओरडून विकत होतो. का तीर्थात त्या टायमाला सोय नव्हती, त्यामुळे लोक आमच्याकडून म्हणजे त्या हिशोबाने आज लक्षात नाही आमच्या किती विकत होतं काय होतं, पण नेत होते. तसंच मामा संगत आम्ही स्टेशन रोडला पाळणा बघायला जायचं, आकाश पाळणे बघायचे. त्या टायमाला मौत का कुवा बघायचा, पण त्या टायमाला खेळणी अशी जास्त येत नव्हती. तसेच गल्लीमध्ये गारुडे आला म्हणजे आम्ही गारुड्या गारुड्याकडं जादूचे प्रयोग बघायचे. जादूचे प्रयोग झाले तो गारुड ह्या गल्लीतून त्या गल्लीत जायचा, आम्ही त्या मागं जायचं. आमच्या घरचे हुडकायला यायचे आम्हाला, अरे कुठे गेलास, चल घरी. आम्ही नाही म्हणत होतो, आम्हाला ओढत घरी नेत होते. तसेच एकादशीला आम्ही नेहरू शर्ट, विजार, टोपी घालून दिंडी घालायचं, ते दिंडी काढत होतो आणि दिंडीच्या पुढं टाळ वाजत पोरं असायचे, पताका घेऊन नाचायचे, त्यामुळं आम्हाला आनंद वाटायचा.